चला बनवूया नाचणीचे डोसे किंवा आंबोळ्या, काही म्हणू शकता तुम्ही. इथे मी नाचणी, साबुदाणे आणि थोडेसे तांदूळ भिजत ठेवलेत. एका बाजूला उडदाची डाळ आणि मेथी भिजत घातले. एक वाटीभर पोहेसुद्धा मी भिजवून घेतलेत, म्हणजे डोसे मऊ होतील. 4 तासांनी मी उडदाची डाळ मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे. तसंच नाचणी, साबुदाणे आणि तांदूळही वाटून घेऊ. आता हे मिश्रण एका भांड्यात काढून घेते आणि फर्मंटेशनसाठी रात्रभर ठेवून देते. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत तर पीठ छान फर्मंट होतं आणि झालंसुद्धा होतं, पण मी व्हिडिओ काढायचं विसरले. आता मी इथे डोसे किंवा तुम्ही आंबोळ्या म्हणू शकता करून घेते. मला जाडसरच डोसे आवडतात. चटणी किंवा चहासोबत खाऊ शकता. मी चहासोबत खाते, मला ते जास्त आवडतं. मी इथे थोडे जाडसरच डोसे बनवते कारण मला मऊ लुसलुशीतच आवडतात. तुम्ही कधी असे नाचणीचे डोसे बनवून खाल्लेत का? मला नक्की कमेंट करून सांगा. हे डोसे पौष्टिक तर आहेतच आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.